प्रथमत ते परभणीमध्ये जे आमच्या युवा भीम सैनिकांनी जे ताकद दाखवलेले आहे ते आंबेडकर चळवळ जिवंत हे दाखवलेले आहे प्रथमता मी त्यांना भीम करतो मी फडणवीस सरकारला थेट आरोप करतो की जे माती पिरू हे ते सांगतात हे फडणवीस साहेब का डॉक्टर आहेत का म्हणजे त्याने त्याला माती पिरू हे कसं ठरवलं तिथल्या आमदारांनी खासदारांनी कसं ठरवलं कारण जे माती पिरून संविधानाची विटंबना करतो तो नाही का व्यवस्थित नाही का जेलमध्ये राहतो आणि आमच्या हिमसैनिक नाही का रस्त्यावर संघर्ष करणारा त्याचा मृत्यू कसा होतो हे पूर्ण संशयपद आहे जेणेकरून मी फडणवीस सरकारला असं या ठिकाणी इशारा देतो की तुमची मंत्रिमंडळ त्या ठिकाणी विस्तार चालू होता मग आमच्या आमचे युवकांचे का जीव रोडवर पडलेत का रस्त्यावर पडलेत का आमच्या जीवाची किंमत नाही का तर तुम्हाला मी डायरेक्ट आव्हान करतो की जर आमचं सोलापूर मधले जर एक पेटले पेटली तर सोलापूर पेट्रोलविषयी आम्ही राहणार आहे जर बाबासाहेबांच्या नावाने असं आमचे शंभर जीव आम्ही कुर्बान करू बाबासाहेबांनी त्यांचे चार लेकरं गमावले आमच्यासाठी आमचा एक जीव आम्हाला मोलाचा नाही पण मी सगळ्यांनी सरकारला डायरेक्ट आव्हान करतो की तुम्ही नाही का त्या ठिकाणी मंत्रिमंडळ विस्तार करता तुम्हाला एक दोन मिनटं आदरांजली वाहण्यासाठी तुम्हाला दोन मिनटं टाईम नव्हता का म्हणजे तुम्ही पुढं पण ढकलू शकला असता तुम्ही एक तर ते ईव्हीएमचा घोटाळा केला आणि ते ईव्हीएम बाहेर येऊ नये म्हणून तुम्ही नाही का या ठिकाणी काल प्रभणीचा घोषणा घटना गड़, घडवली म्हणजे दोन हजार नाही का तुमच्या सत्तेमध्ये भीमा कोरेगाव घडतंय आणि आता पण नाही का तुमच्या सत्तेमध्ये येऊन चार दिवसात झाल्या आणि तुमच्या सरकारमध्ये नाही का हे प्रभणीचा विषय घडत आहे म्हणजे तुम्हाला जेणेकरून का आंबेडकर समाजाला आंबेडकर चळवळीला जे आंबेडकर विचारधाराच्या माणसांना तुम्हाला त्यांना दाबण्याचा तर तुम्ही प्रयत्न करत असाल तर याद राखा फडवीस साहेब तर तुम्हाला आम्ही नाही का जाळ्याची राहणार नाही भले आमच्यासारखे युवा भीमसैनिक हजार हो यू, आ, का, का है है? तर आम्ही तुम्हाला येऊन परवा येऊ त्या यु युवा भीम काय काय चुकी होती त्यांनी पुतळा म्हणून तुम्ही नाही का त्यांना सकाळपासून शंभर फोन करत आहे की तुम्ही कुठं आहे काय म्हणजे तुम्हाला आमची एवढी भीती होती तर मग का तुम्ही कायदा सुव्यवस्था पाळला नाही का फक्त दलित समाजावर अन्य अत्याचार झाल्यावर फक्त दलित समाजानेच आणि बौद्ध समाजाने फक्त कायदा पाळला पाहिजे का तर या ठिकाणी जे वड्रा समाजाचे जे भीमसैनिक होता सूर्यवंशी त्यांना मी क्रांतिकारी मानाचा जय भीम करतो आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी फक्त नाही का दलित समाजासाठीच बाबासाहेबांनी बादा संविधान दिलेलं नाही तर पूर्ण अठरा अठरा पगड जातीच्या जा, सर सर्व समाजासाठी नाही का बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे तर मी फडणवीस सरकारला मी डायरेक्ट आव्हान करतो की तात्काळ थांबलं पाहिजे जे आहे त्याचं पुनर्वसन त्यांच्या घरच्याचं पुनर्वसन झालं पाहिजे त्यांना शासकीय कामामध्ये नोकरीमध्ये त्यांना शासकीय मदत मिळाली पाहिजे आणि त्यांना कमीत कमी एक दोन कोटी रुपयाची त्यांना माती मदत केली पाहिजे आणि जे युवा भीमसैनिकांना तुम्ही अटक केलेला आहे तर त्यांना तत्काळ सोडलं पाहिजे ते एफ आय रद्द केली पाहिजे मी फडणवीस सरकार मी तुम्हाला आव्हान करतो जर तुम्ही नाही का भीमसैनिकाच्या नादीला लागू नका आंबेडकर चळवळीच्या नादीला लागू नका जे एकोणीशे पंच्याहत्तर मधल्या पंतरच्या चळवळीला नदी नदी लागू नका जर हे सगळं माप जर उठवला तर तुम्हाला बघायचेच असेल तर पोलिसांचे मूर्ते जर बघायचे असतील तर आमच्यासारखे जर खवळलेले असते असं पण जेलमध्ये आणि तसं पण जेलमध्ये तर तुमचे मूर्दे पाडल्याची आम्ही राहणार नाही आणि ह्या ठिकाणी जे झालेले आहेत ते अपराधी सगळे रद्द करण्यात यावे आणि आमच्या युवा भीमसैनिकांना न्याय मिळवून द्यावा आणि तात्काळ या घटनेचा या ठिकाणी तुम्ही स्वतः त्या ठिकाणी विजिट द्यावा मी असं तुम्हाला आवाहन करतो आणि जे तात्काळ झालेले आहेत ते सगळे पुणे महागांगारी घेतले पाहिजे अन्यथा आम्ही नाही का पूर्ण सोलापूर पेटवल्याची राहणार नाही परवाना क्रांतिकारी जे जे परभणी येथील जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांची प्रतिमा आहे त्या ठिकाणी संविधानाची ही प्रतिमा होती त्या प्रतिमेची तोडफोड करून जो तो बिंडोक माणूस होता त्याला करू या सरकारने जाहीर निषेध करून त्या सरकारने जाहीर करून एका आंदोलनकर्त्याला एका विद्यार्थ्याला एका आंबेडकरवाद्याला एक आरोपी म्हणून जी शिक्षा दिली जी वृत्त घोषित केले ज्याला लॉकमध्ये मारलं त्या एका आंबेडकरवाद्याला न्याय मिळवण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानासाठी आज या ठिकाणी हे सर्व भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाण या ठिकाणातून आम्ही निषेध करतो पोलीस प्रशासनाचा तेही परभणीमधील त्यांना जर तो आरो आरोपी मिळत नसेल किंवा त्याच्या पाठीमागा जो मा मास्टर माइंड आहे तो जर मिळत नसेल तर त्यांनी खुशाल सांगावा सोलापूरमधून फक्त पाचशे मार घेऊन जातो पाचशेची विकारांना शंभर मार्ग घेऊन जाऊन जो कोणी मास्टर माइंड असू द्या किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री द्या पाचशे मार घेऊन जाऊ नये ना किंवा शंभर मार्ग घेऊन जाऊन त्यांना त्यांच्यासमोर उभा करून देईल त्यानंतर त्यांना जे कारवाई करत आहे ती कारवाई त्यांनी करू शकतील एका आंबेडकरवादी खवळलेला आहे त्याला तुम्ही शांत करण्याचा प्रयत्न हे जीव मारून करताय का जर या गोष्टीचं असं जर होत असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितले बोलत ना तर पोलिसांचेही देखील मूर्ती तुम्हाला बघायला मिळतील तर असं काय फोन आहे असं तुम्हाला वाटत असेल तर याच्या पाठीमा जो कोणी मास्टर माइंड आहे त्या मास्टर आणि हे जे कोणी कृत्य केलेलं आहे त्या दोघांनाही तुम्ही कठोरची कठोर शिक्षा द्या आणि भारतीय संविधानाचा विजय असो या सर्व भीम सैनिकांच्या माध्यमातून मी म्हणतो जय भीम जय शिवराय आणि जय संविधान